भोकरदन बसस्थानक येथे सुरक्षा रक्षकाच्या मारहाणीत साठ वर्षीय वृद्धाचा मृत्यू. सुरक्षा रक्षकावर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी शेकडो नागरिकांची भोकरदन पोलीस ठाणे येथे गर्दी. मजीद खा अनवर खा वय साठ, राहणार कठोरा बाजार, तालुका भोकरदन, जिल्हा जालना असे मारहाणीत ठार झालेल्या वृद्धाचे नाव. घटनास्थळी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात. संबंधित कंत्राटी सुरक्षा रक्षकावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. जालना जिल्हा व कधीकाळी विकासाचा, समृद्धीचा व शांततेचा जिल्हा म्हणून महाराष्ट्रभर तसेच देशभरात प्रसिद्ध असलेला हा जिल्हा मात्र मागील काही दिवसापासून या जिल्ह्यात कायद्याचे तीन तेरा वाजल्याचे पाहायला मिळत आहे. अशीच एक घटना आज दुपारी तीन वाजेच्या सुमारास जालना जिल्ह्यातील भोकरदन शहरात असलेल्या बसस्थानक परिसरात घडली. घटनेविषयी सविस्तर माहिती अशी, भोकरदन तालुक्यातील कठोरा बाजार येथील साठ वर्षीय वृद्ध नामे मजीद खा अनवर खा हे भोकरदन शहरातील एका राष्ट्रीयकृत बँकेमध्ये त्यांचे काही बँकेचे कामकाज पूर्ण करण्यासाठी दुपारी आले. त्यांनी बँकेचे कामकाज पूर्ण केले. दुपारी आता आपण आपल्या घरी जाऊया या विचाराने ते बसस्थानक परिसरात आले. यावेळी अगोदरच हातपाय थरथर घाबरणारे जावेद अनवर खा हे लघुशंकेसाठी हातात काठी घेऊन थरथरत्या हाताने आडोशाला जात होते. यावेळी बसस्थानक परिसरात सुरक्षा रक्षक जो कंत्राटी काम करणारा सुरक्षा रक्षक आहे त्याचे नाव सुरेश गणपत वनारसे, राहणार फतेपूर, तालुका भोकरदन, नोकरी खाजगी सुरक्षा रक्षक, भोकरदन बसस्थानक हा त्या ठिकाणी उपस्थित होता. यावेळी त्याला या वयोवृद्ध आजोबावर शंका आली. त्याने कुठलाही विचार न करता या आजोबाला धक्का देऊन खाली पाडलं व त्याच्या हातात असलेल्या दांडक्याने अमानुष मारायला सुरुवात केली. काहीही कारण नसताना या सुरक्षा रक्षकाने या वयोवृद्ध आजोबांना अमानुष मारले. यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या काही प्रवाशांनी व तरुणांनी या सुरक्षा रक्षकाच्या तावडीतून बाबाची कशीबशी सुटका केली. तोपर्यंत बसस्थानक परिसरात तोबा गर्दी झाली होती. एकच चर्चा सुरू होती, आजोबांनी काय केलं, सुरक्षा रक्षकांनी काय केलं, हा सुरक्षा रक्षक या वयोवृद्ध आजोबाला का मारत आहे? तोच गर्दीतून कोणीतरी आले, तुम्ही आजोबांना तात्काळ भोकरदन येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केली, कारण आजोबांना या सुरक्षा रक्षकाने त्याच्या हातात असलेल्या दांडक्याने हा माणूस मारहाण करत गंभीर जखमी केले. त्यामुळे त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या प्रवाशांनी व नागरिकांनी कसलाही विचार न करता बाबांना रुग्णालयात उपचारासाठी हलविले. त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार केले, मात्र त्यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे हलविण्यात आले यावे असा सल्ला डॉक्टरांनी दिला. त्यांची पुढील उपचार घेण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथे हलविले, मात्र संभाजीनगर येथे जाण्यापूर्वी रस्त्यातच त्यांची प्राणज्योत मालवली. सदर घटना वाऱ्यासारखी संपूर्ण तालुक्यात शहरात पसरली. ही बाब त्यांच्या घरच्यांना सुद्धा माहिती झाली. यावरून सुरक्षा रक्षकाच्या मारहाणीत ठार झालेल्या बाबाचा मुलगा नामे जावेद खा पठाण यांच्या फिर्यादीवरून सुरक्षा रक्षक सुरेश गणपत वनारसे याच्या विरोधात भोकरदन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. त्याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी सुद्धा या परिवाराच्या वतीने केली आहे. या प्रकरणी भोकरदन पोलीस ठाणे परिसरात वयोवृद्ध व मारहाणीत ठार झालेले आजोबा यांच्या नातेवाईकांनी एकच गर्दी केल्याचे सुद्धा पाहायला मिळाले. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.